तुम्ही जुने कपडे पोछा किंवा डस्टिंगसाठी वापरताय का? मग हे नक्की ऐका. घर स्वच्छ ठेवण्यासाठी जुने कपडे वापरणं सोयीचं आणि स्वस्त असतं. पण कधी तुम्ही विचार केलाय का की याचा आपल्या जीवनावर आणि घराच्या ऊर्जेवर काही परिणाम होतो का? वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राच्या म्हणण्यानुसार जुन्या कपड्यांमधील ऊर्जा आपल्या घरात नकारात्मकता आणि दुर्दैव आणू शकतं. कारण जुन्या कपड्यांचा उपयोग करताना ही बाब आपण कधीच लक्षात घेत नाही. पण हीच सवय आपल्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करू शकते. ते कसे आणि का? शिवाय जुन्या कपड्याचा पोछा वापरल्यानं खरंच दुर्दैव येतं का? याबद्दलच चला सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. बऱ्याचदा अनेक जण डस्टिंग करण्यासाठी किंवा पोछा लावण्यासाठी जुने कपडे वापरत असतात. तुम्ही असं करत असाल तर ही गोष्ट तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. जुन्या कपड्यांपासून बनवलेला पोछा वापरून साफसफाई करणं चांगलं असलं तरी त्याचे इतरही अनेक परिणाम होऊ शकतात, ज्याचा दावा अनेक ज्योतिषांनी केलाय. असं मानलं जातं की जेव्हा तुम्ही तुमचं घर जुन्या कपड्यांनी स्वच्छ करता तर त्या कपड्याची ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करते. पण हा दावा कितपत खरा आहे की खोटा आणि त्याचं कारण काय आहे हे जाणून घेणं तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. जुने कपडे अशुभतेचं प्रतीक मानले जातात. शिवाय पोछा लावणं हे नकारात्मक कार्य आहे, कारण त्यामुळे आपलं घर स्वच्छ होतं आणि पोछा लावण्यातून सर्व नकारात्मक ऊर्जा खेचली जाते. आता जुन्या कपड्यांनीच पोछा लावला आणि घर स्वच्छ केलं तर दोन्ही नकारात्मक गोष्टींचं मिश्रण होऊ शकतं. म्हणून असं मानलं जातं की ही गोष्ट आपल्या घरात दुर्दैव आणू शकते. काही ज्योतिषी मानतात की जुने कपडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. जर तुम्ही हे कपडे पोछा लावण्यासाठी वापरत असाल तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करू शकते, ज्यामुळे आपल्याला नकारात्मक परिणाम मिळतात. परंतु हा केवळ एक विश्वास आहे आणि त्याचं समर्थन करण्यासाठी कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाही. कर्म, ग्रहस्थिती, जीवनातील चुकीचे निर्णय, अशुभ घटना अशा अनेक कारणांमुळे अशुभ घटना घडू शकतात. जुने कपडे मॉपिंगचा यापैकी कोणत्याही घटनांशी थेट संबंध नाही असेही काही जण म्हणतात. त्यामुळे जुन्या कपड्यांनी घर पुसून काढणं यामुळे दुर्दैव येतं असं म्हणणंही पूर्णपणे योग्य ठरणार नाही. जुन्या कपड्यांचं काय करावं असा विषय आला की जणू घरातला कचरा काढून फेकतो. मग त्यात मडके, फाटके, बटन तुटलेले, उसवलेले कपडे गरजूंना दिले जातात किंवा विविध संस्थांच्या दारामध्ये नेऊन टाकले जातात. आता जुनी कपडी जर गरजू व्यक्तींना द्यायचीच असेल तर जुनी वस्तू असली तरी देताना नीट धुवून, दुरुस्त करून, वापरण्याजोगी करून, व्यवस्थित घड्या घालून गरजेनुसार इस्त्रीसुद्धा करून देण्याचा सल्ला ज्योतिषतज्ञ देतात. मात्र फडकी म्हणून हे कपडे वापरू नयेत असं आवर्जून सांगितलं जातं.
आता यामागचं कारण असं की जुने कपडे परिधान केलेल्या व्यक्तीची ऊर्जा टिकवून ठेवतात. त्यामुळे त्या कपड्यांचा वापर करून फरशी किंवा घाण साफ केली तर त्या कपड्यांच्या मालकाचाही जीव मुठीत धरून जातो. हे नशिबावर गंभीरपणे परिणाम करू शकते आणि त्या व्यक्तीसाठी नकारात्मक ऊर्जा आणू शकते. त्यानंतर असं मानलं जातं की जुन्या कपड्यांसह जर घर स्वच्छ केलं तर त्या व्यक्तींना एकटेपणा येतो. शिवाय जुन्या कपड्यांचा आपण मॉप बनवतो किंवा त्यामुळे लादी पुसतो, तर असं केल्यामुळे निवासस्थानातील सर्व रहिवासी अस्वस्थता अनुभवू शकतात. त्याचबरोबर फरशी स्वच्छ करण्यासाठी जुने कपडे वापरल्यानं कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा विपरीत परिणाम होऊ शकतो. मात्र ज्योतिषावर विश्वास असेल आणि नकारात्मक ऊर्जा टाळायची असेल तर जुने कपडे वापरण्याऐवजी आपण काही उपाय करू शकतो. मॉपिंगसाठी नेहमी नवीन आणि स्वच्छ कपडे वापरावे. नियमितपणे ते स्वच्छ करावे. आपलं घर नियमितपणे स्वच्छ करावं आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकण्यासाठी ताजी हवा आत येऊ द्यावी. आपल्या घरात धूप, अगरबत्ती जाळून धुरानं घराला आणि स्वतःला शुद्ध करावं. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी क्रिस्टल, वनस्पती आणि धार्मिक प्रतिमा ठेवाव्या. जर आपल्या मनात नकारात्मक विचार असतील आणि आपल्या नशिबाची चिंता असेल तर ते आपल्या आयुष्यात नकारात्मकता आणू शकतात. त्याऐवजी सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करावं आणि आपल्या जीवनात आनंद आणि यश मिळवण्यासाठी सकारात्मक कृती करावी. शिवाय वास्तुशास्त्र आणि धार्मिक परंपरेनुसार जुने कपडे पायाखाली ठेवणं किंवा त्याचा पोछा किंवा पायदानासाठी उपयोग करणं देखील अशुभ मानलं जातं. असं का? तर यामागेही काही विशिष्ट कारणं आहेत. जुने कपडे आपल्या शरीराच्या ऊर्जेचा संग्रह करतात. जर ते नकारात्मक ऊर्जेनं भरलेले असतील तर त्याचा वापर घरातील वातावरणातही नकारात्मकता आणू शकतात. याचबरोबर कपडे हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग असतात. त्याचा पायाखाली वापर केल्यानं त्याचा अपमान होतो आणि त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते असं मानलं जातं. शिवाय धर्मशास्त्रानुसार जुने कपडे दान करणं हे कधीही शुभ असतं. म्हणून असे कपडे कधीही पायाखाली ठेवू नये, म्हणजे त्याचं पायदान करू नये, पोछा करू नये किंवा त्याचा अयोग्य वापर करणं टाळावं. हे अशुभ लक्षण मानलं गेलंय असा समज आहे. जुने कपडे पोछा किंवा पायदानासाठी वापरल्यामुळे घरात वादविवाद, आर्थिक अडचणी आणि नकारात्मकता वाढू शकतात असंही वास्तुशास्त्र सांगतं. आता यासाठी विकल्प काय आहे? तर जुने कपडे गरजूंना दान करावे. जुने कपडे कधीही गरजूंना देताना ते स्वच्छ इस्त्री करून द्यावे, ज्यामुळे देण्याचं भाग्यही आपल्याला लाभतं. शिवाय आपली ऊर्जा सुद्धा त्या व्यक्तीला मिळत नाही. याही व्यतिरिक्त जुन्या कपड्यांचा पोछा किंवा पायदानासाठी उपयोग न करता त्याचा आपण पुनर्वापर करू शकतो किंवा ते दान तर देऊ शकतो. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि दुर्दैवही येत नाही. तर जुन्या कपड्यांचा पोछा किंवा डस्टिंगसाठी उपयोग करणं हे आपल्या दैनंदिन जीवनाचा एक भाग असला तरी त्यामागे दडलेल्या ऊर्जा आणि त्यांचे परिणाम याकडे लक्ष देणंही महत्त्वाचं आहे. सकारात्मक ऊर्जेला प्राधान्य देण्यासाठी आणि नकारात्मकता टाळण्यासाठी शक्यतो जुन्या कपड्यांचा योग्य पुनर्वापर करावा आणि ते गरजूंपर्यंत पोहोचवावे.
तुमच्या घरातील वातावरण आनंदी आणि शांत राहण्यासाठी या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर मोठे सकारात्मक बदल अनुभवता येऊ शकतात. तुमच्या जीवनात शुभता आणि समृद्धी नांदो हीच शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.